आपला प्रचार दौरा सुरू आहे, काय प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून?
बहुसंख्येनं जेव्हा लोक जुळत असतात तर मला असं वाटतं ही जी आता वाटचाल आहे ते विजयाकडे आहे आणि पश्चिम नागपुरात खऱ्या अर्थानं पश्चिम नागपूरची जनता ही परिवर्तनाच्या मूडमध्ये आहे.
विरोधक काही धान्यांची किट तुमच्या माध्यमातून
म्हणजे ऐकण्यात नाही काय एलिगेशन आहे माझ्या धान्याची किट असं आहे की काही समाजसेवा संस्था या दिवाळीमध्ये धान्याची किट वाटत असतात. त्यांनी ठेवलेला जो स्टॉक आहे त्याच्यावर माझे पॅम्पलेट ठेवून मला काहीतरी एक बदनाम करायचा एक प्रयत्न आहे. पण खऱ्या अर्थानं ज्या काही सेवाभावी संस्था आहेत त्यांचं काम खरोखरच चांगलं आहे आणि आचारसंहितेचा भंग माझ्याकडनं कुठेच झाला नाही. त्या किटवर ना माझा कुठं फोटो आहे, त्या किटवर माझं कुठं नाव नाही आहे. फक्त माझे जे पॅम्पलेट ते सार्वजनिक झालेले आहे त्याच्यावर ठेवून त्याचे फोटो काढून समाज माध्यमामध्ये पाठवत आहे. तसं काही राहिलं असं मला अजूनपर्यंत निवडणूक आयोगाची एकही लेटर किंवा नोटीस काहीच नाही आहे. हे जबरदस्ती काहीतरी एक आणि धान्याची किट हे वाटणं हे खरं तर पुण्याचं काम आहे. गरिबाच्या घरी समजा धान्य जात असेल तर काही अडचण नाही, पण मी एक उमेदवार म्हणून आचारसंहिता मी कशी तोडू शकतो? माझ्याकडनं समजा किट गेले असते तर माझा फोटो राहिला असता, माझं नाव राहिलं असतं. त्याच्यामुळे हे एक हास्यास्पद प्रकार सध्या या निवडणुकीत सुरू आहे. ज्या पद्धतीनं माझ्या मिटिंग्सला, माझ्या पदयात्रेला लोकांची गर्दी आहे, लोकांचा प्रतिसाद आहे, मला असं वाटतं कुठेतरी माझे राजकीय विरोधक त्यांना हे कळून चुकलं आहे की त्यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय धोक्याची आणि अडचणीची आहे.
एकच मुद्द्यावर जोर बांधतात, याच्यावरून काय वाटते विरोधकांना भीती?
विरोधकांना भीती निश्चितपणे आहे, कारण ज्या पद्धतीनं माझ्या सभेला, माझ्या जनाश्रय यात्रेला गर्दी वाटत आहे, वाढत आहे, लोकांचं समर्थन मिळत आहे, ही खऱ्या अर्थानं त्यांची जमीन ही खसकलेली आहे. आणि आज एक केविलवाणा प्रकार मला अच्छा धान्याची किट म्हणजे तर पुण्याचं काम आहे, ज्यांना कोण केलं असेल त्याला तर आपण म्हणजे आभार मानलं पाहिजे. आज ठिकठिकाणी समजा जेवणाचे कार्यक्रम चालू आहे, नाश्त्याचे कार्यक्रम चालू आहे, शेवटी काय अन्नदान आहे. पण आज मला एक उमेदवार म्हणून एक मला बंधन आहे, आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे माझ्या प्रकारे माझ्या माझ्याकडनं असा कोणताच प्रकार झालेला नाही आणि होणार देखील नाही.
आपण आज काचीपुऱ्यामध्ये आलेले आहेत आणि आपल्यासोबत खूप लाडक्या बहिणी दिसत आहेत. आपण आपल्या लाडक्या बहिणींना काय मेसेज द्याल?
त्या लाय लाडक्या बहिणींना मी हाच मेसेज देईल की दीड दीड हजार रुपये महिना तुम्हाला जास्तीत जास्त एक दोन महिने मिळणार आहे, त्यानंतर कोणी विचारणार नाही. खऱ्या अर्थानं ही लाडकी बहीण योजना नाही तर ही लाडकी खुर्ची योजना आहे. तुमचा लाडका भाऊ या बहिणींसाठी या क्षेत्रामध्ये एक महिला पोलीस स्टेशन घेऊन येत आहे, हे माझ्या वचननाम्यामध्ये मी लिहिलेलं आहे. हा लाडका भाऊ या क्षेत्रातल्या बहिणींसाठी हे खऱ्या अर्थानं महिला बचत गट सक्षमीकरण करून खऱ्या अर्थानं महिलांना रोजगार देऊन त्याची आर्थिक उन्नती करणार आहे.
नरेंद्र भाऊ आगे बढ़ो, तुम्हारे साथ हैं। नरेंद्र भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भेटू. हो.
तुम्हारे बेट तुम्हारे बेट।
जिचकार भाई आगे बढ़ो, जिचकार भाई आगे बढ़ो। हमारे बैट, हमारे बैट, बैट को, बैट को, बैट को, बैट को, बैट को।